नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलमध्ये मी आपल्यासाठी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो. या कवितांसोबत विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा मी सादर करत आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त प्रश्नमंजुषा भाग एक मी नुकताच सादर केला होता. या पहिल्या भागाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग आज मी आपल्यासमोर घेऊन आलोय. चला तर मग सुरुवात करूया या दुसऱ्या भागाला. प्रश्न क्रमांक तेरा. वि वा शिरवाडकरांच्या नटसम्राट या नाटकाच्या नायकाचे पात्र कोणत्या प्रसिद्ध इंग्रजी नाटकातील पात्राशी साधर्म्य दर्शवते? मित्रांनो, नटसम्राट या नाटकाच्या नायकाचे पात्र म्हणजेच गणपतराव बेलवलकर हे पात्र किंग लिअर या शेक्सपियरच्या नाटकावर आधारित आहे. कुसुमाग्रजांनी कोणत्या साहित्य प्रकारात मोठे योगदान दिले? मित्रांनो, कुसुमाग्रजांनी अनेक प्रकारचे साहित्य लिहिले, परंतु मुख्यत्वे करून कविता व नाटके त्यांनी जास्त लिहिली आहेत. कुसुमाग्रजांचे समिधा हे कोणत्या साहित्य प्रकारातील पुस्तक आहे? मित्रांनो, कुसुमाग्रजांचा समिधा हा कविता संग्रह एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रकाशित झाला होता. सामाजिक समस्यांवर भाष्य करणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध बंड करणाऱ्या कविता या कविता संग्रहात आहेत. कुसुमाग्रजांचे मराठी माती हे पुस्तक कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? मित्रांनो, मराठी माती हा कुसुमाग्रजांचा प्रेरणादायी कविता संग्रह आहे. या संग्रहातील कविता मराठी भाषा, संस्कृती, इतिहास, सामाजिक जाणीव आणि राष्ट्रभक्ती यांचे प्रभावी दर्शन घडवतात. जान्हवी हे शिरवाडकरांचे पुस्तक कोणत्या प्रकारात मोडते?
कुसुमाग्रजांची शब्दपेरणी असलेली जान्हवी ही एक छोटीशी पण वैचारिक कादंबरी आहे. पुढीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रजांनी लिहिली होती? मित्रांनो, यातील उठा उठा चिऊताई ही कविता कुसुमाग्रजांची आहे. कुसुमाग्रजांचे साहित्य कोणत्या विचारसरणीच्या जास्त जवळचे आहे? मित्रांनो, कुसुमाग्रजांचे साहित्य मुख्यत्वे मानवतावादी आणि समाजवादी विचारसरणीचे आहे. कोलंबसाचे गर्वगीत ही कुसुमाग्रज यांची कविता कोणत्या कविता संग्रहातली आहे? मित्रांनो, कोलंबसाचे गर्वगीत ही कुसुमाग्रज यांची गाजलेली कविता त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहातली आहे. कुसुमाग्रज यांच्या कविता कोणत्या विषयावर आधारित असतात? मित्रांनो, कुसुमाग्रजांच्या अनेक कविता वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांना स्पर्श करतात. कुसुमाग्रजांची सिंहस्थ ही गाजलेली कविता कशाचे चित्रण करते? मित्रांनो, कुसुमाग्रज nashikचे. वर्षानुवर्ष कुंभमेळ्यात जो ढोंगीपणा ते पाहत होते त्याबद्दलची चीड त्यांच्या मनात होती. तिचाच संयमी उद्रेक त्यांच्या सिंहस्थ या कवितेतून व्यक्त झाला आहे. शिरवाडकरांचे किमयागार हे नाटक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? मित्रांनो, श्रवण, दृष्टी, वाचा हरवलेल्या हेलन केलर हिला शिकवणाऱ्या तिच्या शिक्षिका ॲनी सुलेवान यांच्यावर किमयागार हे नाटक आधारलेलं आहे. कालिदासांचे कोणते महाकाव्य कुसुमाग्रज यांनी मराठीत आणले?
मित्रांनो, कालिदासांचे मंदाक्रांता वृत्तात लिहिलेले महाकाव्य मेघदूत कुसुमाग्रजांनी मराठीत लिहिले. त्यांनी सुमुदित मदना हे वृत्त वापरले आहे. तर मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिनावर आधारलेली आजची ही प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? किती प्रश्नांची तुमची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि सुंदर सुंदर कवितांसाठी या चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.